चिंतामणी ज्योतिष कार्यालयामध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. चिंता ह्या वेळेला आपण उपेक्षित असलेली मंदिरं आणि देवस्थान याबद्दल माहिती घेणार आहोत. आज आपण आलो ते देहूच्या जवळ असलेलं गाव, एक टुमदार गाव, खूप छान की सुदुंबरे. या गावामध्ये संताजी महाराज जगनाडे यांची समाधी आहे. तसंच नदीच्या काठावर एक यशवंत कुलकर्णी यांनी बांधलेलं एक मंदिर आहे. खूप छोटंसं मंदिर आहे. मंदिर खूप छान आहे. या गणपतीला महागणपती असं म्हणतात. या वेळेला यशवंत कुलकर्णी यांनी या पुराच्या पाण्यातून हा काढलेला गणपती आहे. हा नवसाला पावणारा म्हणून गावामध्ये सगळ्यांच्याकडं आख्यायिका आहे. मनातली इच्छा, मनातले काही संकल्प असतील ते या गणपतीपाशी येऊन लोक पूर्ण होतात म्हणून प्रार्थना करतात आणि नमस्कार करतात. लांब लांबून या गाव गणपतीला येणारी मंडळी आहेत. या ठिकाणी पुरुषोत्तम यशवंत कुलकर्णी आणि त्यांचे वंशज हे सध्या या मंदिराची पूजा अर्चा आणि देखरेख हे ते करत आहेत. गावातले सगळे लोक ह्या गणपतीला येऊन मनातली इच्छा सांगून भगवंताची म्हणजे गणपतीची कृपा प्राप्त करून घेतात आणि भगवंता सुद्धा त्यांच्यावर आनंदाने सगळ्यांवर कृपा आशीर्वादाने बरसात करतात. या गावाला सुख शांती आणि मनोरथ पूर्ण करणारा गणपती म्हणून या महागणपतीची प्र प्रसिद्धी आहे. सगळ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.